नमस्कार मंडळी, आणखी एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय की आज मी डिरेक्टली किचनमधूनच व्लॉग स्टार्ट केलेला आहे. याचं कारण की मी आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर आज बनवणार आहोत पालकची भाजी. पालकची जी काही गरगटी भाजी आहे ती बनवत आहे. तर एका साईडला पालक उकळत ठेवलेली आहे. पालक जी आहे ती बारीक चिरून घ्यायची आणि उकळून घ्यायची आहे. आणि आता अहो आलेले आहेत ऑफिसवरून, सो त्यांना मस्त असा चहा इथे करून देत आहे आणि इकडे भाजीची तयारी सुरू आहे. असं केल्याने पटपट स्वयंपाक होतो. सो इथे बघू शकताय पालक बऱ्यापैकी शिजलेले आहे. मी मगाशी तुम्ही बघितलं असेल की पाणी किती ठेवलेले होते आणि जेवढी तुम्ही चांगली शिजवून घ्याल तेवढी पालकची जी काही भाजी आहे ती मस्त आणि छान होते. आणि त्याच्यासाठी जे काही लागणार आहे त्याची मी तयारी करत आहे. इथे लसूण सोलून घेत आहे. पालकची भाजी अगदी लहान मुलांपासून आपण मोठ्या म्हणजे वयोवृद्ध जे काही आजी आजोबा असतात त्यांनासुद्धा खायला खूप चांगली ही भाजी आहे. त्याच्यात लोहाचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपण पालकची भाजी ही सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. माशातून जेवढ्या प्रमाणात प्रथिने मिळतात तेवढ्याच प्रमाणात पालकातून सुद्धा मिळतात. पालकमध्ये लोह आणि तांब्याचे अंश असल्यामुळे ॲनिमिया आजारावरती उपयुक्त असे आहे. रक्त शुद्ध होते, हाडेसुद्धा मजबूत होतात, रक्तदाब नियंत्रणात राहतो. पालकमध्ये अजीवनसत्व असल्यामुळे डोळ्यांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्यासुद्धा कमी होतात. असे असंख्य पालकच्या भाजीचे फायदे आहेत जे की आपणा सर्वांना माहिती आहेत. आणि स्पेशली थंडीमध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्याला पालकची भाजी पाहायला मिळते आणि त्याची चव एक वेगळीच असते थंडीच्या दिवसामध्ये. आपण पावसाळ्यातसुद्धा पालकची भाजी बघतो, पण त्यावरती थोडीशी माती वगैरे खूप जास्त असते आणि पावसामुळे थोडीशी ती खराबी झालेली असते, त्याच्यामुळे आपण फारशी तेव्हा नाही खात, पण थंडीमध्ये खरंच पालकच्या भाजीचे नक्की सेवन करा. आणि पालकच्या भाजीचे बरेचसेच प्रकार होतात, म्हणजे तुम्ही बघू शकता पालकपासून आपण पालक पराठा, कोणी आपण जशी मेथीची भाजी बनवतो तशी सुकी भाजीसुद्धा बनवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही ही गरगटी भाजी, पालक पराठे किंवा पकोडे, पालकची भजी वगैरेसुद्धा बनवू शकता. असंख्य प्रकार होतात पालकपासून. तर इथे बघू शकताय आपली जी काही पालकची भाजी आपण उकळायला ठेवलेली होती तर ती उकळून झालेली आहे आणि गरम असतानाच मस्त त्याला स्मॅश करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकताय स्मॅशरच्या साह्याने मी चांगली स्मॅश करून घेत आहे. गरम असतानाच करून घ्यायची, म्हणजे पटपट ती अशी बारीक हो म्हणजे केली जाते, बारीक होते चांगल्या पद्धतीने.
इथे बघू शकताय चांगली मिक्स झालेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचे आहे. इथे बघू शकताय मी साधारण 1 चमचा बेसन पीठ टाकून घेतलेले आहे आणि ते सुद्धा चांगले मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत ते चांगल्या पद्धतीने मिक्स होत नाही बेसन पीठ भाजीमध्ये तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्याने भाजीला एक चांगला दाटसरपणा येतो त्याच्यामुळे आणि त्याची चवही चांगली लागते. त्याच्यामुळे 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ हे नक्की टाकायचे. इथे बघू शकताय चांगल्या पद्धतीने मिक्स सगळे झालेलं आहे. आपण जी काही पालकची भाजी चिरून शिजवून घेतलेली होती त्याच्यामुळे पटपट स्मॅश झालेले आहे. आता आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर फोडणीसाठी आपण इथे घेतलेला आहे लसूण. तो लसूण चांगल्या पद्धतीने असा टेचून घ्यायचा आहे किंवा तुम्ही चिरूनही घेऊ शकता, पण चिरून घेण्यापेक्षा आम्हाला टेचून आवडतो, सो टेचून घेतलेला आहे चांगला. आणि इथे पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. फोडणी देताना तुम्ही जिरे किंवा मोहरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथे मी थोडेसे जिरे आणि लसूण टाकलेलं आहे आणि जी काही बारीक हिरवी मिरची आहे ती बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरमधूनही काढून घेऊ शकता. मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकत आहे. बस एवढीच जे काही आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे ते. आणि थोडंसं ते परतून घ्यायचं आणि मग आपलं जे काही मिश्रण तयार झालेलं आहे, जे काही आपण पालक म्हणजे हटून घेतलेले आहे, वाटून घेतलेले आहे म्हणू शकता, आणि ते ओतून घ्यायचे आहे. आणि मस्त अशी एकदा त्याला उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की इतकी चव भारी लागते या पालकची. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
अंदाजे मीठ टाकू शकता. तर इथे मी मीठ टाकून घेतलेले आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडासा गूळसुद्धा टाकू शकता, म्हणजे थोडीशी गोडसर अशी भाजी लागते. पण आहोंना गोड भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी ते स्किप केलेलं आहे. तर अशा पद्धतीने अगदी चमचमीत झणझणीत अशी पालकची गरगटी भाजी झालेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने करता किंवा तुम्ही कोणती पद्धत वापरता, वेगवेगळ्या पद्धती असतात प्रत्येकांच्या, तर तुम्ही कशी करता हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि येस, तुम्ही इथे बघू शकताय जी काही पालकची गरगटी भाजी आहे ती तयार झालेली आहे. एक उकळी आली की अगदी छान भाजी तयार झालेली आहे हे नक्की. आणि इथे बघू शकताय छान अशी पालकची भाजी झालेली आहे आणि मस्त आता आम्ही टेस्ट करून घेतो, जेवण करून घेतो. तर मंडळी, या रेसिपीला जास्त वेळ लागत नाही, फार कमी वेळ लागतो आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी आवडली का हे नक्की कॉमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक नक्की करा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत करते. तर आज आहे मंगळवार आणि आज आहे मेन्स डे. सो मी म्हटलं काहीतरी करावं, पण काही करता आले नाही आज दिवसभरात तर. आणि यांना ॲक्च्युली यायलाही उशीर झालेला आहे ऑफिसवरून. सो म्हटलं आता काय करायचं, तर आज बाहेर चाललेलो आहोत. ॲक्च्युली ह्यांना जे आवडतं ते खाण्यासाठी बाहेर घेऊन चालली आहे त्यांना. आज मेन्स डे आहे, तर म्हटलं चला आज मी देते ट्रीट तुम्हाला. सो प्रत्युष आणि ह्यांना आम्ही तिघेही चाललेलो आहोत. या दोघांनासुद्धा जे आवडतं ते खाण्यासाठी बाहेर घेऊन चाललेले आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ह्यांना ॲक्च्युली बाहेरचं बिलकुलही आवडत नाही. एकमेव असा माणूस आहे की त्यांना जास्त बाहेरचं बिलकुलही आवडत नाही. तेवढ्या बाबतीत ऑपोजिट आहे आम्ही दोघंसुद्धा. मला फार आवडतं बाहेरचं खायला वगैरे आणि ह्यांना बिलकुल आवडत नाही. यांना एक दोन पदार्थ आवडतात, अशी लिमिटेड आहे की बाहेरचं आवडतं, अदरवाईज बाहेरचं नाही आवडत. प्रत्युष आमचा रेडी होऊन बसलाय, हो ना? बघू इकडे.
संग्रामसुद्धा तयार झालेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत.
तुम्हाला बोलल्याप्रमाणे संग्रामना मिसळ आवडते, सो आज मिसळ खाण्यासाठी त्यांना बाहेर घेऊन आलेले आहे. आणि ही मंगलमूर्ती मिसळ, इथे खूप छान पद्धतीने मिसळ मिळते आणि झणझणीत चमचमीत अशी मिसळ मिळते. तर इथलीच मिसळ आम्हाला आवडते, सो आम्ही बऱ्यापैकी येत असतो इथे मिसळ खाण्यासाठी. आणि ऑर्डर केलेली आहे, तर वाट पाहतो आहे की केव्हा येते आहे मिसळ. तर इथे आम्ही स्पेशल मिसळ मागवलेली होती. सो इथे बघू शकताय की फुल प्लेट सगळी आलेली आहे आणि त्यामध्ये काय काय आहे, एक स्वीट असते आणि बरेचसेच फरसाणाचे जे काही प्रकार आहेत ते असतात. आणि बघा, अहो अहो इकडे सुद्धा बघत नाही आहेत, मी व्हिडिओ शूट करते, भूक लागलेली होती त्याच्यामुळे त्यांचं लक्ष पूर्ण मिसळकडे होतं.
येत आहे ना अजून आपल्याला, हो ना? बरं, प्रत्युषला मोबाईल हवा आहे ॲज युजल, पण मी मोबाईल अजिबात देत नाही आहे, पण आता बाहेर आली आहे तर थोडा वेळ देते आहे, हो ना? तर घरी तर अजिबात फोन नाही देते. मिसळ मस्त एन्जॉय करतो आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
मंडळी, इथली मिसळ तर अप्रतिम आहे, चव तर खूप भारी, पण त्याच्यासोबत येणारा जो काही हा मट्टा आहे ना, त्याची चव एक भारीच असते. तर अशा पद्धतीने शॉर्ट स्वीट सेलिब्रेशन झालेले आहे, मस्त असा दिवस गेलेला आहे. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग.